उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येप्रकरणी दररोज नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. या प्रकरणी अटक केलेली सोलापूरच्या कलाकेंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड आता गंभीर अडचणीत सापडली.
9 सप्टेंबर रोजी गोविंद बर्गे यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. या आत्महत्येला जबाबदार धरत वैराग पोलिसांनी पूजा गायकवाडला अटक केली होती. तिची पोलीस कोठडी संपल्यानंतर तिला शनिवारी बार्शी न्यायालयात हजर करण्यात आले.
पोलिसांनी न्यायालयात मांडले की बर्गे यांनी आत्महत्येच्या दिवशी पूजाला फोन केला होता. दोघांचे कॉल डिटेल्स आणि चॅटिंग तपासणे गरजेचे आहे. तसेच तिच्या बँक खात्यातील संशयास्पद व्यवहार, खरेदी विक्रीचे दस्त आणि संपत्तीचा स्रोत शोधण्यासाठी तपास आवश्यक आहे.
याशिवाय बर्गे यांनी ज्या पिस्तुलाने आत्महत्या केली ते पिस्तूल त्यांचे नसल्याचे स्पष्ट झाले आहे. हे शस्त्र दुसऱ्याकडून आणल्याचा संशय असून त्यासंदर्भातील पत्रव्यवहार पोलीस तपासत आहेत.
सरकारी वकिलांनी पुढील तपासासाठी 5 दिवसांची कोठडी मागितली होती. मात्र कोर्टाने पूजा गायकवाडला 2 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आता पोलिसांचे लक्ष पूजाने बर्गे व्यतिरिक्त अजून कोणाला फसवले आहे का, किती संपत्ती जमवली आहे आणि आत्महत्येच्या दिवशी झालेल्या संभाषणात नेमके काय घडले याकडे लागलेले आहे.